घराणेशाहीच्या मुद्द्यावरून ज्यावेळेस विधानसभा निवडणूक झाली, या ठिकाणी अ, बाळासाहेब थोरातांविरोधात अमोल खताळ हा सामना झाला. ज्या खताळांनी घराणेशाहीवर टीका केली, आज त्यांनीच त्यांच्या घरात अ, उमेदवारी जाहीर केली नगराध्यक्षपदाची, तर मग त्यांची ही दुटप्पी भूमिका वाटते का तुम्हाला? जे तुमच्यावर आरोप करता येतात, तर त्यांनीच घरामध्ये जी ही भूमिका घेतलेली आहे घराणेशाहीची, तर मग त्यांची भूमिकेवर काय बोल?
नाही, तुम्ही विधानसभेच्या निवडणुकीतही कदाचित पत्रकारिता करताना या मतदारसंघात फिरले असाल, त्यावेळेसही तुम्ही ग्राउंडवरच्या लोकांचे काही चर्चा केली असेल.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं.
तुम्हाला काय वाटतं त्या भूमिकेबद्दल?
नाही, घराणेशाही तर आता सगळी हं, हं.
नाही, त्यांनी त्या निवडणुकीत त्याचा मुद्दा वापरला, मोठे मोठे भाषणं केले, मोठ्या सभा गाजवल्या.
बरोबर. हो, नक्की. हो.
मग आज ज्यावेळेस एखाद्या, माझं असं मत आहे, मी तर घराणेशाहीला माझा विरोध नाहीच आहे.
हं, हं, हं.
मी तर काय मगाशी पण बोललो की घराणेशाहीमध्ये कोणतं क्षेत्र लांब राहू शकत नाही, ह्या मताचा मी आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं. बरोबर.
पत्रकाराचा मुलगा पत्रकार होतो, संपादकाचा मुलगा संपादक होतो.
हं, हं.
पण मग निदान बोलू तरी नका ना.
हं, हं.
तुम्ही लोकांची दिशाभूल का करताय?
हं, हं.
तुम्हाला जर तुमच्या घरामध्ये लोकांना पुढे आणायचंय राजकारणामध्ये तर तुम्ही आणा, त्यांचं कर्तृत्व त्यांना दाखवू द्या, त्यांचं कर्तृत्व त्यांना सिद्ध करू द्या, त्यांना संधी द्या, माझी काही हरकत नाही.
हं, हं. हं, हं. हं, हं.
परंतु एका बाजूला घराणेशाहीवर बोलायचं आणि दुसऱ्या बाजूला अशा पद्धतीचे निर्णय घ्यायचे, हे योग्य आहे का?
हं. हं, हं.
हा खऱ्या अर्थाने प्रश्न आहे.
जा असंही म्हटलं जातंय की तुमच्यावर आरोप केला जातोय की तुम्ही सातत्याने त्याच त्याच उमेदवाराला जे तुमच्या जवळचे आहेत त्यांना संधी दिली जाते, मग बाकीचे कार्यकर्ते जे राहिले तर त्यांनी फक्त मग सतरंजाच उचलायच्या का?
नाही, असं नाही आहे. यावेळेस आम्ही एकतीस पैकी वीस लोक नवीन दिले आणि अकरा लोक अनुभवी दिले.
हं, हं. हं, हं.
शेवटी नगरपालिका चालवत असताना अनुभवी लोकांची देखील त्या सभागृहामध्ये उपस्थिती अत्यंत गरजेची आहे आणि म्हणून नव्या जुन्याचा जो मेळ घालण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे.
हं, हं.
मला असं वाटतं पासष्ट सत्तर टक्के नवीन चेहरे ह्याच्यापेक्षा काय पाहिजे? काही तर अनुभवी लोक असावे लागतात सभागृहात, नाहीतर मग सगळंच नव्या लोकांच्या हातात दिलं, त्यांना जर काय अनुभव नसेल तर ते कारभार कसा चालवतील?
बरोबर. हं, हं. हं, हं.
आणि म्हणून नव्या जुन्याचा मेळ घालत सत्तर टक्के नवीन चेहरे, तीस टक्के अनुभवी चेहरे, अशा पद्धतीचं सुंदर असं आम्ही टीम या ठिकाणी तयार केलेली आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे की मी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.